आमच्या हक्काचा आम्ही कसत असलेल्या जमिनी धनदांगड्यांपासून आम्हाला परत द्या, या मागणीचं निवेदन एकलव्य भिल्ल संघटना कन्नडच्या वतीने देण्यात आलंय.
कन्नड येथील पिशोर नाक्यावर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यातील आदिवासी, कोळी, मराठा, मातंग आणि बौद्ध समाजाच्या मालकी हक्काच्या ते कसत असलेल्या जमिनी त्यांच्या ताब्यात द्या. धनदांगड्यांच्या व्यक्तीकडून या जमिनीवर होत असलेले अतिक्रमण हाणून पाडा. या आणि इतर आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी विविध मागण्यांसंदर्भात आदिवासी भिल्ल संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश काळे, ॲडव्होकेट सूर्यकांत पवार, महिला आघाडीच्या शहराध्यक्ष रुपाली गायकवाड यांच्या नेतृत्वात पिशोर नाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या संदर्भात शासनाने तात्काळ दखल घेऊन योग्य ती पावले उचलावी आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, तसेच भारतीय संविधानाने आम्हाला दिलेल्या अधिकाराने या जमिनी आमच्या नावावर करून द्याव्या अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. यावेळी संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी पवार, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा दीपाली मोरे, उपाध्यक्ष अनिता गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष रामभाऊ गायकवाड, शाखाध्यक्ष प्रवीण सोनवणे, विशाल गायकवाड, उमेश सोनवणे, मच्छिंद्र गायकवाड, सागर सोनवणे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. कन्नड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप यांच्यासह नायब तहसीलदार श्रवण उगले यांनी निवेदन स्वीकारून आंदोलनकर्त्यांच्या भावना शासनापर्यंत पोहोचविण्याचे आश्वासन दिले. Rajendra Nevge, MCN news, Kannad.